फायनली स्वानंद बाय, भेटूया आता नक्कीच लवकर. चला काका, बाय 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 बाय.
हो ये बाय बाय.
हा चल. Hello guys, welcome back to the new fresh vlog. Finally आम्ही पालीतून आता निघतोय, कारण का आज दोन कॅम्प आहेत, एक आहे माणगावला आणि एक आहे म्हसळ्याला. त्याच्यामुळे निघायचं होतं लवकर, पण थोडा झालं लेट, कारण का सगळ्यांनाच रेडी व्हायला वेळ झाला. सो हे बघा, सगळे आता फ्रेश आहेत परत एकदा, आणि पुन्हा एकदा नव्या नवीन कॅम्पसाठी आम्ही रेडी आहोत. सो आता चाललोय पहिलं माणगावला. माणगावचं किती मेहता कॉलेजला मुलं आहेत, किती सेशनला तिथे मुलं आपल्याला जमलेली आहेत ते बघायचं आहे, आणि म्हसळा कॉलेजला किती मुलं आहेत हे सुद्धा बघायचं आहे. आणि एक मस्तपैकी असा दिवस स्पेंड करायचा आहे, फुल डे. एका दिवशी दोन कॅम्प आम्ही कधी केलेले नाही आहेत, हा आमच्यासाठी पण पहिलाच एक्सपिरियन्स असेल, त्याच्यामुळे ते बघूया. आता गाडी तर काढली, आता निघूया. अरे हे बघा, खूप दिवसांनी भेटली गाडी अशी. आम्ही आत्ता पोचलोय माणगावात आणि आम्हाला खूप लेट झालंय, कारण का मुंबई गोवा हायवे हा नेहमी प्रॉब्लेमॅटिक राहिलाय आणि आमच्यासाठी तर नेहमी राहिलाय. यावेळेला पण एवढं ट्रॅफिक भेटलं एक तासाच्या अंतरासाठी. आता अकरा वाजलेत. सेशनचं मला कॅल्क्युलेशन कळत नाही आहे की टाईम मॅनेजमेंट आम्ही कसं करू, पण आता पहिलं नाश्ता करतो आणि मग तिथे पोचतो. पोचल्यावरती डिस्कस करू सरांजवळ, त्यानंतर मग बघूया कसं टाईम नियोजन केलं जातं आहे आपलं. तुम्ही दोघांनी काय मागवलं रे? मेदूवडा,
इडली मेदू.
मेदूवडा.
तुम्ही काय मागवलं?
आम्ही पुरी भाजी मागवले, अजून येते पुरी आमची. कुकरला बटाटे लावलेत. नाही आली वाटतं, आली वाटतं, कदाचित आलेली आहे. आणि आमची बघा पुरी भाजी, नाश्ता करायला या. फायनली आम्ही कॅम्पच्या ठिकाणी पोचलोय आणि आमचा कॅम्प चालू झालाय. आमचं फर्स्ट हाफ जो असतो तो कंप्लीट झालाय. आता फर्स्ट हाफ परफॉर्मन्सेस त्यांचे राहिलेत.
राहिले.
पण गाव खूप सुंदर आहे, तामाणे म्हणून गाव आहे आणि ते रायगडपासून फक्त, आपल्या रायगड किल्ल्यापासून फक्त अर्ध्या तास अंतरावर आहे.
हो.
तर त्याच्यामुळे आमचे राज्याभिषेकला जातानाचा हाच रोड असतो. तर आमचे ते जुन्या आठवणी जरा ताज्या झाल्या आता.
सेम रोड आहे. हो. नेहमी हे गाव दिसतं पण असं माहीत नव्हतं की इथेच अ, करता येईल.
हो,
पण मस्त आहे, प्लीझंट गाव आहे एकदम.
प्रेझेंट गाव आहे, जागा पण छान आहे जिथे परफॉर्मन्स आहे. आम्हाला तीच भीती होती. फर्स्ट हाफमध्ये आम्ही कधी इव्हेंट करत नाही आणि फर्स्ट हाफमधला हा दुसरा इव्हेंट आहे आमचा ह्या वर्षीचा.
हां. हां, बरोबर.
नाही तर ह्या वर्षीपासूनच फर्स्ट हाफ चालू झाले आणि एका दिवसात दोन आहेत.
आज दोन आहेत कॅम्प म्हणून ते फर्स्ट हाफला करावं लागलं आपल्याला.
हम्म. हम्म. करायला लागतंय, त्याच्यामुळे आमची एनर्जी पण सेव्ह करायला लागेल.
लागतंय, करायला लागतंय.
पॉवर सेव्हिंगला आहोत आम्ही.
हो.
हे इथं आहे. मग आत्ता फक्त त्यांचे परफॉर्मन्सेस हे बघा, प्रत्येकजण इथे थांबलंय, प्रत्येकजण तिथे थांबलंय, काही ना काहीतरी प्रत्येकाचं डिस्कशन चालू आहे. त्याच्यामुळे मग आत्ता आम्ही फक्त परफॉर्मन्सेस बघणार, त्याच्यावरती हे पंधरा मिनिटात काय प्रिपेअर करतात ते बघणार आणि मग आपलं शेवटचं जो आहे त्याच्याकडे वळणार.
One okay.
okay, तोपर्यंत Stay tune.
Stay tune.
दादा माझी ही मी त्याचा
<laughs> हे बघा, व्लॉगमध्ये व्लॉग, व्लॉगमध्ये बघ. तुझ्या चॅनलचं नाव काय? Pratik vlog.
Pratik vlog.
Pratik vlogs channel आहे, माणगावचाच आहे. नक्की त्याचं चॅनल सबस्क्राईब करा. खूप चांगले कंटेंट बनवतोय तो. आता मी आम्ही त्याला बनवताना तर बघतोय, मेहनत तर घेतोय तो. आणि तो आपला सबस्क्रायबर सुद्धा आहे, तर तो आपल्या व्हिडिओज बघतो. हा, पहिली व्हिडिओ कुठली बघितली होती तू?
पहिली व्हिडिओ मी आमच्या इथे पथनाट्याची केलेलीत ना, ती प्रॅक्टिसची.
हां, अच्छा, हां
मग त्याच्यानंतर नेने कॉलेजला तुम्ही गेलेला कॅम्पसाठी ती तो इडलीवाल्याचा सीन मला माहिती आहे.
हां, करेक्ट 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 करेक्ट. <laughs>
इडली वडा पण भेटतो, पण तो काका आहे ते बोलतात ना इडली वडा नाही भेटत, समोसा भेटतो, चायनीज भेटते. हे ती व्हिडिओ मला अजूनपर्यंत लक्षात आहे. म्हणजे ती एकदम क्लिक झालेली, मला हसू एकदम फुटलेला होता त्याच्या व्हिडिओमध्ये.
अच्छा, हा ना, ग्रेट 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 ग्रेट. असं कोण भेटलं आपलं सबस्क्राईब, जाम बरं वाटतं ना?
मस्त एकदम, खरंच खरंच बरं वाटलं.
हा, एकदम खरंच बरं वाटतं. तुला पण ऑल the best, चांगलं ग्रो कर. सबस्क्रायबर किती आहेत तुझे आता?
माझे आता काहीतरी पंच्याण्णव आहे.
पंच्याण्णव आहेत ना? नक्की हजार सबस्क्रायबर करा, चॅनल मॉनिटाईज करून टाका भावाचा आपल्या.
Thank you so much दादा.
okay, या. फायनली आमचं मेहता कॉलेजला झालेलं आहे लेक्चर आणि आजच्या दिवसात आम्हाला दोन लेक्चर आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कसं वाटलं सेशन? आवडलं काय? एन एस एस ला आग लावायला आता पुढचे दिवस. एकदा मला गणपती बाप्पा. सगळेजण फायनली जेवायला बसलोय. आता इथे जेवतो आणि आपल्याला लगेच पुढचा प्रवास चालू करायचा, कारण का एक कॅम्प आहे. आता बिर्याणी खातोय, बिर्याणी खाऊन सुस्ती नको यायला, म्हणून कमी खा. हां, कारण आपल्याला कॅम्प आहे, आराम पाहिजे, आराम पाहिजे.
आराम पाहिजे.
सो जेवायला फायनली आत्ता इथून निघालोय आपल्या तामाण्यामधून. आत्ता आपलं मेथा कॉलेजचं झालंय, त्यानंतर आता आपण चाललो म्हसळ्यासाठी. सो जेवण वगैरे झालंय, आता थोडं जरा कुठेतरी रेस्ट करायचं बघूया आणि मग रिलॅक्स होऊन थोडं कॅम्पसाठी निघू, कारण का पुन्हा आपल्याला तोच कॅम्प अटेंड करायचा आहे अजून एक.
सो मस्त,
पण आपल्या आता जरा जवळ आहोत, आपल्या एरियाच्या जवळ आहोत.
बरं.
सो तुम्हाला तो कॅम्प कसा होतोय ते दाखव. आता वाजलेत पाच आणि आम्ही आलोय देवघरला, कारण का देवघरचं जे शंकराचं मंदिर आहे तिथे आम्हाला यायचं होतं. तर ते आता जाता जाता लागतंय आणि नेमकं मुहूर्त आलाय, तर आज आपण शंकराच्या मंदिरात दर्शन पण घेऊ. हे बघा ना, एकदम भारी आहे. इथे पावसात पण खूप छान दिसत असेल.
खूपच छान रे.
तिथे आहे मंदिर आणि इकडून हा झरा येतो आणि नदी वाहते इथून खालपर्यंत. सो जरा आपल्या महादेवाचं दर्शन घेऊया.
शांत परिसर आहे, एकदम गर्दी नाही आहे, एकदम निसर्गाच्या एकदम कोपऱ्यात आणि डोंगराच्या कुशीत असलेलं हे देऊळ, स्वयंभू अमृतेश्वर देवालय देवघर. सो हे बघा असा परिसर आहे. त्याच्यामुळे आता जरा देवाला पाया पडतो आणि मंदिर तुम्हाला पण दाखवतो, कारण काही जरा जुनं पण वाटतंय. आम्हाला टेन्शन काय माहिती आहे का, सकाळी पण अजयचे जॉर्डन होते, आमचे शूज होते ना, अजयचा एक जॉर्डन नेला होता कुत्र्यानी. हा, आणि आत्ता इथं आहेत हे बघा, <laughs> हे बघा कोण आहेत, माकडं आहेत. बाबा नो नेऊ नका रे, वाघ आहेत. <laughs> अच्छा, हे बघा खूप सुंदर वातावरण आहे, शांत वातावरण. ए ती बघ तिथं पण आहे माकड बाई. सो मूर्ती वगैरे पण आहे बघा, नंदी वगैरे पण मूर्ती खूप जुन्या आहेत. आता इथे जरा फ्रेश होतो आणि मग देवळात जातो. हे एक छोटंसं देवाजीभाई कुर्लावाला यांच्या स्मरणार्थ, अच्छा त्यांनी लावलं. हे बघा ही एक परिसरामध्ये एक छोटीशी मूर्त आहे. आता आपल्याला एक्झॅक्ट सांगता येणार नाही कारण का आपल्याला इथलं काही माहीत नाही आहे, पण हे बघा हे अशा जुन्या शिला आहेत ज्याच्यावरती ना काहीतरी आहे, पण त्याचं आपल्याला काही ॲक्च्युली स्टडी नाही आहे.
शिला. जुना.
आणि इथं आपल्याला नक्की काय, पण मूर्ती ह्या खूप जुन्या आहेत एवढं शंभर टक्के.
आतमध्ये बंद आहे अमृत अमृतेश्वर.
बंद आहे. अरे बापरे, ठीक आहे बाहेरूनच दर्शन. कडी उघडेल की?
नाही, पण आतमध्ये बंद आहे तो.
अच्छा बरं बरं, असू दे असू दे. हे बघा इथं ते देवस्थान आहे.
हम्म.
हे बघा हे देवस्थान आहे, पण आहे ॲक्च्युली लॉक, त्याच्यामुळे जाता येणार नाही आहे आपल्याला. काय नाही. ए शंभो महादेवा.
जय शंभो शंभो शिव शंभो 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 शिव शंभो.
पण आहे वातावरण खूप सुंदर, शांतता आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात आहे. इथे काहीतरी काम पण चालू आहे, तुम्ही रोड वगैरेचं काम वगैरे चालू असेल. हे बघा इकडे पण परिसर तसाच आहे, तिथं पण एक मूर्त आहे, तुम्ही तिथे जाऊन दाखवतो थांबा.
ते बघ तिकडे जा.
हे बघा या परिसराजवळच इथे ते स्थान आहेत, काही ज्या मूर्ती आहेत त्या नक्की आता आपल्याला एक्झॅक्ट कळू शकणार नाहीत की कसल्या आहेत, पण हे बघा जुन्या मूर्ती आहेत, सगळ्या गोष्टी त्यांनी जतन करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे बघा इथे पण काही आहे, हे असं जरा <clears throat> हे तर आपल्याला पिंडीसारखं कळतंय, इथे हनुमानाची मूर्त आहे एवढं पण दिसण्यात येते बऱ्यापैकी. पण याच्यावरती ना जे छोट्या छोट्या काही ना काहीतरी ना एक शिल्प काढलेली आहेत, त्याचे काही ना काहीतरी मिनिंग असतील, ते पण आपल्याला काही त्याच्याबद्दल नॉलेज नाही. आणि त्या काही तर बऱ्यापैकी नष्ट झाल्यासारख्याच आहेत, काही साधारण दिसत आहेत. त्यामुळे ना देवघरचं जर कोण असेल खरंच आणि देवघरच्या ह्या मंदिराबद्दल जर कुणाला काही माहिती असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्या सबस्क्रायबरना सुद्धा ते वाचता येईल. आणि हे नक्की काय आहे, या मूर्त्या काय सांगतात, त्या प्रत्येक मूर्तीचा अर्थ तुम्हाला माहिती आहे का, की काय याच्या मागची हिस्ट्री काय, ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा मगाशी सर्व लॉक होतं, पण आता इथे लाईट वगैरे लागली आहे आणि असं काही आतमध्ये आहे. सो तिथे पिंड आहे.
आणि असं देवस्थान आहे, पूर्ण परिसर असा आहे. फायनली नेहमी जसं कुठल्याही शंकराच्या महादेवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर जेवढी एनर्जी मिळते, कारण का महादेव एनर्जीचा सोर्स आहे, त्यामुळे एनर्जी हीच एनर्जी घेऊन आता कॅम्पला चाललो आहे आपल्या व्ही एन सी कॅम्पला. ए व्ही एन सी कॉलेज आपण हे सेकंड टाइम करतोय. हो, सेकंड टाइम करतोय. हां हां, पण सेकंड टाइम आहे, सेकंड टाइम करतोय.
तीन चार वर्ष झाली.
तीन कसे काय? मला तीन झाले.
अरे हो हो, तीन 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 गावात केला होता एक.
अरे हा, तीन तीन एक आपण त्या गावात केला होता, बरोबर बरोबर, तीन कॅम्प. आत्ता हा व्ही एन सीचा हा आमचा तिसरा कॅम्प आहे. आणि बघूया, असं कळलंय की मुलं जास्त आहेत. एन एस एसला मुलं जास्त असणं हा खूप चांगला साईन आहे. त्याच्यामुळे आता बघूया जाऊन काय तिथे माहोल आहे आणि कसं काय होतंय. आणि ह्याच एनर्जीसोबत किशोर आणि ह्या सनसेटसोबत आपण चाललोय व्ही एन सीला.
चलो.
चला, double energy, super duper energy.
आताची डबल एनर्जी आहे, super duper Energy.
हा, आग लावून टाके, आग लगा देंगे, आग लगा देंगे, आग लगा देंगे. आम्ही लोकेशनला फायनली पोहोचलोय आणि मसळ्यामध्ये आपलं व्ही एन सीचं कॅम्प आहे चिखलपला. आपलं वालं मसळ्याचं चिखलप, हा ते नाही, आपलं वालं नाही, त्याच्यामुळे इथे पोहोचलोय आणि आता सेशन थोड्याच वेळात चालू करू.
हां, आपलं वालं नाही. बरं.
बाईक वरती चाललोय. आता हे जर असं काय होत असेल तर दूध बीत बघेन का मी पाहिलं इथे? काय बघतायत तरी काय हे होईल? हे असेच जर दहा एक जण जमली तर लोकांना कुठलाही मिनिटर मधनं पण असं बघेल एखादा काय वर आहे का लटकलाय तरी काय एवढं, बरोबर आहे. ही एक छोटीशी टेक्निकल लोक गोळा करायची.
ये इकडे इकडे. अशीच पब्लिक गोळा करायची आहे म्हणून रंपारमध्ये यल्हा वासुदेव टाळवा सुना सुना.
वासुदेव.
रंपारमध्ये यल्हा वासुदेव टाळवा सुना सुना.
पहिल्यांदा मला सांगा तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला? मजा आली काय? पुढचे दिवस कसे जातील, भारी जातील ना? एकदा म्हणा you R warrior. A guys, bye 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 bye, मजा करा. Bye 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 bye.
Finally आपलं कॅम्प झालंय आणि आज एका दिवशी दोन कॅम्प म्हणजे आमच्यासाठी हा मोठा टास्क होता, पण झालंय फायनली, मजा आली.
टास्क होता.
आणि अशा तऱ्हेने हा हेक्टिक दिवस संपला. सकाळी उठल्यापासून हेच चालू आहे. सो आता आमचे घसे बिसे आता जरा चांगले धरलेत. आता पुढचं शेड्यूल कधी येते तुम्हाला कळेलच, पण तोपर्यंत ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
नेहमीपर्यंत नेहमीप्रमाणे शेवट गोड झालाय का बोलतोस?
नक्कीच, ऑब्व्हियसली
हो.
शेवट कुठं आहे?
म्हणजे आपला कॅम्पचा आजचा,
कॅम्पचा शेवट, हा हा ते तर
आजचा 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 अजून पुढे आहे उद्या परवा.
अहो आजचा बोलतोय रे आपण.
आहेतच, पण कॅम्पचं ओके. तोपर्यंत असेच ब्लॉग नवीन नवीन येत राहतील. Thank you so much for watching this vlog guys and bye bye.
bye.
I'm working, I wanna be great, yeah.
लोकेशनला पोहोचलोय आणि कॅम्प इथेच आहे. काय गावाचं नाव? चिखलप.
चिखलप, मसळ्याचं चिखलप.
चिखलपमध्येच. अरे इथे मसल्याच, हा मसळ्याचं चिखलप तिथे आहे आपला.
आला आला कसं आल्यावर असं मसल्याचं चिखलप आला.
थांब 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 हा आम्ही लोकेशनला फायनली पोहोचलोय आणि मसळ्यामध्ये आपलं व्ही एन सीचं कॅम्प आहे चिखलपला. आपलं वालं मसळ्याचं चिखलप, हा ते नाही, आपलं वालं नाही, त्याच्यामुळे इथे पोहोचलोय आणि आता सेशन थोड्याच वेळात चालू करू.
हा, आपलं वालं नाही. बरं, आम्ही आमच्या चुका झाल्या, आम्ही बोललो रिटेक घेतो, घेत नाही. स्वतःची चूक झाली तर बरोबर रिटेक घेतो. काय याला आत्ता घेतलं, आत्ता घेतलं, आत्ता घेतलं, जाऊ दे, ठीक आहे.
मी रिटेक करतच नाही, भरपूर सबस्क्रायबरना माहिती आहे की मी वन टेक सगळा करतो. काय नाही काय नाही.
Working, I wanna be paid, yeah. Every decision I made, yeah. I ain't ever been afraid, nah. I'm always trying new things, yeah. That's how you grow and succeed, yeah. Man, you just gotta believe, yeah. So listen up while I proceed, yeah. Want a couple hundred grand, like, yeah. Got a couple hundred plans, like, yeah. Man, I do it.